पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी दिलेल्या स्त्री सन्मानाच्या आणि सक्षमीकरणाच्या मूल्यांवर चालत आज भाजप महायुती सरकार महाराष्ट्रात महिलांसाठी विविध क्रांतिकारी योजना राबवत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महिला स्टार्टअप योजना महिलांना उद्योग क्षेत्रात पुढे येण्यासाठी आर्थिक पाठबळ आणि मार्गदर्शन देतं. ग्रामीण आणि मागास भागातील महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी लखपती दिदी, पिंक ई रिक्षा अशा अनेक योजना राबवल्या जात आहेत, ज्यामुळे महाराष्ट्रातील महिलांसाठी शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि उद्योजकता अशा सर्व आघाड्यांवर विस्तृत दालन उघडलं गेलंय. महिला केवळ चूल आणि मूल सांभाळण्यापुरत्या नसून प्रशासन, व्यवसाय, संशोधन आणि सामाजिक क्षेत्रात त्यांनी उत्तम कामगिरी बजावली पाहिजे, असं पुण्यश्लोक अहिल्यादेवींना वाटायचं. त्यांचं हे स्वप्न पूर्णत्वास नेण्यासाठी भाजप महायुती सरकार विशेष प्रयत्न करत आहे. त्यांच्या 300व्या जयंतीनिमित्त चौंडी इथे घेण्यात आलेल्या विशेष मंत्रिमंडळ बैठकीत.